लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी जीवनवाहिनी ठरलेली रेल्वे आता प्रवाशांच्या जीवावर बेतू लागली आहे. दररोज वसई विरारमधून लाखो प्रवासी लोकलने प्रवास करतात, तर पनवेल आणि दिवा या ठिकाणी जाणारे प्रवासी मेमू ट्रेनचा पर्याय निवडतात. पण वसई दिवा मध्य रेल्वे मार्गावर धावणाऱ्या मेमू लोकलच्या अपुऱ्या फेऱ्या, या मार्गावर वाढलेले प्रवाशांची गर्दी आणि उशिराने येणारी लोकल यामुळे हजारो प्रवाशांना दररोज अक्षरशः जीवघेण्या गर्दीतून प्रवास करावा लागतोय. ही परिस्थिती किती गंभीर आहे याचे पुरावे देणारी चित्रफीत सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होताना दिसत आहे. तर ही व्हायरल चित्रफीत पाहून प्रवाशांचा संताप आता अनावर झाला आहे. दिवसेंदिवस या मेमू लोकलने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या स्फोटक वेगाने वाढत आहे. मात्र लोकलच्या फेऱ्या जैसे ते आहेत, त्यामुळे लोकलमध्ये प्रचंड गर्दीची परिस्थिती निर्माण झाली असून प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. मध्य रेल्वेवरील लोकल फेऱ्यांची संख्या अत्यंत अपुरी असल्यानं दिवा, पनवेल, ठाणे आणि कल्याण या भागांमध्ये ये जा करणाऱ्या चाकरमान्यांची रोजची कोंडी होत आहे. यासाठी वसई दिवा मार्गावर लोकल फेऱ्यांची संख्या वाढविण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे. या प्रवासाचं वास्तव सांगणारी एक चित्रफीत सध्या समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. या चित्रफितीत वसई स्थानकात येऊन थांबलेल्या मेमू लोकलमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची सुरू असलेली चढाओढ दिसून येते. चाकरमानी आणि फेरीवाले आपल्या सामानासह लोकलमध्ये चढताना एकमेकांना ढकलताना, आरडाओरडा करताना, चढलेल्या प्रवाशाला खेचून स्वतः ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करताना, तर काही प्रवासी थेट ट्रॅकवर उतरून दुसऱ्या बाजूने ट्रेनमध्ये शिरण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. ही चित्रफीत व्हायरल करणारे प्रवासी दीपक मिश्रा यांनी प्रवाशांना तोंड द्याव्या लागणाऱ्या समस्यांवर देखील या चित्रफीतमध्ये भाष्य केले आहे. वसई दिवा लोकल ही विरार डहाणूपर्यंत वाढवल्यास त्याचा फायदा होईल, कारण अनेक प्रवासी हे वसईच्या पलीकडेही प्रवास करतात. याशिवाय वाढती गर्दी लक्षात घेता ही लोकल मुंबई लोकलमध्ये अपग्रेड केल्यास त्याचा चांगला फायदा प्रवाशांना होईल, असेही त्यांनी म्हटले आहे.